नमस्कार महाराष्ट्र. संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील आडत व्यापाऱ्यांकडून लिलाव पद्धतीमुळे शेतकऱ्यांची पिळवणूक. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समिती ही मराठवाड्यातील 2 नंबरची बाजारपेठ असून या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक तालुक्यांतील शेतकरी आपला माल विकण्यासाठी येतात. यावेळी व्यापाऱ्यांकडून जो लिलाव करण्यात येतो तो शेतकऱ्यांना मान्य नसून त्यामध्ये शेतकऱ्यांची मोठी नुकसान होत असून याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समिती लासूर स्टेशन यांना शेतकऱ्यांनी वेळोवेळी लेखी nivedan दिले असून दिनांक 10/9/2025 रोजी काही शेतकरी बाजार समितीमध्ये विचारणा करण्यास गेले असता काही संचालक यांनी शेतकऱ्यांना दमबाजी अरेरावी करत धमकावण्यात आले. यामुळे असे दिसून येते की काही संचालक व व्यापारी यांचे संगनमत तर नाही ना, अशी चर्चा शेतकऱ्यांमधून ऐकण्यास मिळत आहे. यानंतर शेतकरी लासूर स्टेशन येथील पोलीस चौकी येथे तक्रार देण्यास गेले तेव्हा तेथील सभापती शेषराव नाना जाधव यांनी तातडीने मीटिंग बोलावून ज्या जुन्या पद्धतीने लिलाव घेण्याची पद्धत होती त्यानुसार लिलाव घेण्याचे आदेश व्यापाऱ्यांना दिले आहेत, असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव संतोष पवार यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. Bureau report, Aniruddha Bhardwaj, Gangapur.
जे लेखी nivedan दिले ते, तर त्याच्यात तुमची काय मागणी होती?
कृषी उत्पन्न बाजार समिती मी असा अर्ज दिला होता का बा शेतकऱ्यांना ओपन लिलाव हा पसंत नाही, करिता आम्ही दिनांक 9/9/2025ला अर्ज दिला आणि दुसऱ्या दिवशी मी हजर तिथं नसताना शेतकऱ्यांनी कालच्या अर्जाचं काय असं त्यांनी त्या मार्केट कमिटीला जाब विचारला. जाब विचारल्या म्हणण्यापेक्षा ते म्हणे आम्हाला हा लिलाव पसंत नाही.
हां हां
तरी सभापती साहेबांना nivedan देऊन आम्ही आमच्या मागण्यासाठी मार्केट कमिटीसमोर आलो असता सदर सभापती यांनी तातडीची मिटिंग घेऊन आम्हाला तो निर्णय मान्य आहे, शेतकरी जर म्हणत असेल तर आम्ही प्रत्येक दुकानावर जुन्या पद्धतीनं लिलाव घेण्यास तयार आहे. तशातच 20 तारखेला 20/8/2025 रोजी मी कांद्यासाठी माझा वैयक्तिक अर्ज दिला होता की बाबा कांद्याला व्यवस्थित भाव मिळत नाही, कांद्याला पुकारणारा हा काहीतरी किडमीड बोलतो, त्यामुळे त्या व्यापाऱ्यांना समजत नाही, करिता मी असा वैयक्तिक अर्ज दिलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. एक माझ्याबरोबर एक शेतकरी आज चमारवाडीचा होता तरी त्याला 1060 रुपयाचा भाव मिळाला होता, परंतु सदर व्यापाऱ्याने त्याला वरचे 60 न देता पट्टी देण्यात आली आणि मी त्याची चौकशी केली असता तेथील सचिव यांनी मला असे उद्गार काढले की तुझा आणि त्याचा काय संबंध आहे, म्हणजे मी काय शेतकरी नाही का? आता सगळे शेतकरी काय हुशार असतात का? नाही. तरी मी त्यांना विचारलं असता म्हणे तुला काय करायचं ते करून घे, असा संतोष पवार सचिव मार्केटचं नवीन त्यांनी मला असा संवाद केला.
तर तशातच दिनांक 10/9 या दिवशी आम्ही मार्केट कमिटीसमोर असताना सभापती साहेबांनी निर्णय दिला की बा आम्ही पहिल्यासारखा लिलाव चालू करण्यास तयार आहे. परंतु काही तास एक तासानंतर श्री संचालक संतोष जगन्नाथ जाधव यांनी मला सभापतीच्या दालनात बोलून घेतलं. का रे बा, तू अशा शेतकऱ्याच्या तक्रारी आमच्याकडे काय अर्थ, आम्ही समर्थ आहे. परंतु अरेरावी करून मला शिवीगाळ करण्यात आली आणि तुझे कपडे काढतो, तुझ्या चिंध्या उडवतो अशी धमकी मला देण्यात आली. परंतु मी आता त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन शिल्लेगाव येथे अर्ज दिलेला आहे. पुढील कारवाईसाठी शासन काय निर्णय घेईल ते करू, नाही तर बस एवढंच.
काल जो शेतकऱ्यांनी शेतमालाच्या लिलावाबद्दल जो कृषी उत्पन्न बाजार समितीला अर्ज दिला होता, तर त्यावरती शेतकऱ्यांसाठी बाजार समितीने काही पाऊल उचलले का?
कृषी उत्पन्न बाजार समिती, मी संतोष पवार, सचिव. काल परवा जे शेतकऱ्यांनी अर्ज दिला होता सर्वांनी मते मिळून की आमच्या मालाची हेळसांड करू लागले, हेळसांड होऊ नये याकरता पूर्ववत जे लिलाव होता तो लिलाव घेण्यात यावा असे आम्हाला अर्जात नमूद केलेले होते. त्याचा आज संचालक मंडळ यांनी निर्णय घेऊन ज्या पद्धतीने पूर्वी चालत होता त्याच पद्धतीने आज लिलाव केलेला आहे.